संस्कार विद्या मंदिर मेडशी वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. मेडशी येथील संस्कार विद्या मंदिर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून श्री पांडुरंग इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा दुय्यम ठाणेदार, पोलीस स्टेशन मालेगाव हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक प्रल्हाद मेडशीकर हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये शाळेचे अध्यक्ष श्री दिगंबरजी घुगे, शाळेचे मुख्याध्यापक श्री कुणाल राठोड, प्राध्यापक नितीन भोळे, प्राध्यापक अनिल मगर, डॉक्टर सतीश बाहेती, डॉक्टर सतीश घुगे, शेख जमीर शेख गणीभाई, वैभव तायडे, सौ प्रियाताई पाठक, सौ लक्ष्मीताई तायडे, सौ रुपाली घुगे तसेच सर्व पत्रकार बांधवांची उपस्थिती लाभली. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, नाटिका व गीतांच्या माध्यमातून आपली कला सादर केली. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल पालक, शिक्षकवृंद व उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. अशा प्रकारे संस्कार विद्या मंदिर शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल पठाण, मेडशी.